आपले कटलेट तयार झालेले आहेत, नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता हे कटलेट अतिशय पौष्टिक आहेत, जे मुलांनासुद्धा चालतात आणि मोठ्यांनासुद्धा, आणि खूप आवडीने खातील. आणि हे खूप क्रिस्पी आणि खूप असे खरपूस पद्धतीचे बनलेले आहेत आणि नक्कीच ट्राय करा. आणि यामध्ये वापरले जाणारे सर्व साहित्य आपले एकदम कुठेही मार्केटला उपलब्ध आहेत. मग चला आपण आता कुठलाही वेळ न घालवता ही रेसिपी कशी बनवली हे पाहूयात. नमस्कार, आज आपण पौष्टिक असे कटलेट करणार आहोत. तर आपण त्यासाठी काय वापरलं आहे, आपण हा बटाटा किसून घेतला आहे आणि हे गाजरही किसून घेतलेलं आहे. आणि सध्या आता खूप म्हणजे मार्केटला अतिशय उपलब्ध प्रमाणात आहे तो म्हणजे वाटाणा. आणि या कटलेटमध्ये आपण वाटाणा वापरणार आहोत, म्हणजे हे अतिशय पौष्टिक अशी कटलेट तयार होणार आहेत. मग त्यासाठी आपण हे वाटाणा, बटाटा आणि गाजर हे मिक्स करायचे आणि याचे आपल्याला कटलेट बनवायचे. म्हणजे काय होतं आहे, आपल्याला वाटाण्यामुळे एकदम छान असा क्रंचीपणा येतो आणि बटाट्यामध्ये टेक्स्चर छान होतं आणि गाजरामुळे आपल्याला छान यामध्ये कलर येतो. मग त्यासाठी आपण हे एवढं साहित्य वापरलेलं आहे. आता हे सर्व साहित्य वापरून आपल्याला कटलेट बनवायचे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं आहे ना, आता आपल्याला हे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचे हे वाटाणे. वाटाणे आपण एक वाटी घेतलेले आहेत. त्यामध्ये घालायचे आपल्याला हा लसूण. आता आपल्याला यामध्ये घालायची ही मिरची, ही कोथिंबीरी. आता हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे आपलं मिक्सरला बारीक काढून झालेलं आहे, हे पाहू शकता. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण यामध्ये घालायचं हे गाजर आणि हा बटाटासुद्धा घालायचा आहे आपल्याला यामध्ये. अशा प्रकारचे तुम्ही कटलेट पहिल्यांदाच पाहत असाल आणि खूपच याची टेस्ट पण छान होते आणि कटलेटसुद्धा आपले व्यवस्थित बनवता येतात. हे आपण सर्व साहित्य एकत्र केलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे हे जिरं पावडर. हे जिरं पावडर आपण अर्धा चमचा घातलेला आहे. यामध्ये घालायचे हे चवीनुसार मीठ. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हा बारीक रवा एक वाटी.
यामध्ये घालायचं आपल्याला हे थोडंसं बेसन पीठ. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही, कारण आपण जो वाटाणा बारीक करून घेतलेला आहे हे त्याचंच पाणी खूप होतं, त्यामुळे आपल्याला वापरायचं नाही. हे छान मिक्स करून घ्या. हे आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला कटलेट बनवायचे. मग कटलेट बनवत असताना आपल्याला छोटी साईज किंवा मोठी साईज हे आपण करू शकतो. हे अशा पद्धतीने आपण सर्व कटलेट बनवून घेऊयात. हे अशा पद्धतीने आपण कटलेट बनवून घेत आहोत आणि याला आपल्याला वरती असा रवा घालण्याची काही आवश्यकता नाही, कारण यामध्येच आपण थोडासा रवा वापरला आहे, त्यामुळे वरून काही घालण्याची आवश्यकता नाही. आता हे आपले असे कटलेट बनवून झालेले आहेत. तर आपण हे आता तळून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलं आहे आणि पॅनमध्ये आपण तेल घालूयात. इकडे आपलं तेलही गरम झालं आहे. आता आपण यामध्ये हे कटलेट तळून घेऊया. हे पाहू शकता आपण असं तेलामध्ये टाकल्याच्या नंतर याचा कलरसुद्धा चेंज होत आहे. आता आपण हे थोडेसे पलटून घेऊयात आणि पलटत असताना अगदी हे सहज आपल्याला पलटता येतात, बिलकुल असे चिकटत नाहीत. हे पाहू शकता, हे खालच्या साईडला खूप छान असे भाजलेले आहेत. आता हे आपण आणखीन याला पलटून घेऊया आणि पाहू शकता याचा कलर पण असा छान झालेला आहे आणि असे क्रिस्पी झालेले आहेत हे. आणखीन याला थोडंसं आपण भाजून घेऊयात. आणि कधीही कटलेट बनवत असताना आपण स्लो गॅसवरती याला छान असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे हे क्रिस्पी आणि असे खरपूस होतात. हे आपले कटलेट छान असे फ्राय झालेत. आता आपण हे काढून घेऊयात. याचं असं तेल निथळून घ्यायचं आणि हे कटलेट असे काढून घ्यायचे. हे आणखीन शिल्लक राहिलेले हे सुद्धा आपण तळून घेऊया. हे सुद्धा आपण असे पलटून घेऊयात.
हे आपण आणखीन एकदा पलटून घेऊयात आणि खूप छान असे फ्राय झालेत आपले हे कटलेट. आता याला आणखीन थोडंसं आपण मीडियम गॅसवरती फ्राय करूया. हे सुद्धा कटलेट आपले छान असे फ्राय झालेत. आता आपण हे सुद्धा काढून घेऊयात. आणि काढून घेत असताना आपण एक काळजी घ्यायची, म्हणजे हे आपल्याला तेल असं निथळून घ्यायचं आहे. व्यवस्थित निथळून घ्या आणि हे काढून घ्या. हे पाहू शकता आपले कटलेट असे तयार झालेले आहेत आणि अतिशय खरपूस, याचा आवाजावरूनच आपल्याला असं कळतं की खूप छान आणि खूप असे खरपूस टाईपमध्येही कटलेट तयार झालेत. नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.